फायनली गाईच एक आंबा पाडलाय, बघू कसा लागतं. वास मस्त आहे याचा. मला तर वाटतं बाटा नाही याच्यामध्ये. हे बाटा नाही याच्यामध्ये, नाही बाटा किडले हो पूर्ण. एक साईड चांगला आहे. दीदी काय करते, किती आंबे पाडले दीदी दाखव, आंबे किती पाडले दाखव. बसतील का आता तेवढे? खूप आंबे पाडले खूप. किंकाने पिशवी भरले आणि दादाने एवढे दुसरं ठेवलं त्यांच्यासाठी. अजून पाडतो उतरतंय. हे बघा किती भरले पूर्ण, डेंजर. हे बघा सगळेच आहे ना. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता पहिला जातो नाश्ता करतो, पोहे बनवलेत, कांदे पोहे. आणि मग इथून धीरजला घेऊन वाटतं विजय डिजिटलमध्ये जायचं AC बघायला. म्हणजे बघितलं त्यांनी, काहीतरी थोडा प्राईजमध्ये कम्पेअर करायचं आहे, बघूया झाला तर AC direct book करू तिथे. म्हणजे बुक केलेलीच आहे, फक्त काही त्यांचं प्राईजचा इश्यू चालू आहे ते करू. आणि मग आपल्याला जायचं आहे shivkar गावामध्ये panvel ला. कशाला चाललो ते तर तुम्हाला पुढे सांगतोच. पहिलं या कांदे पोहे खाऊन घेतो. मस्त असे कांदे पोहे केले, दाखवतो तुम्हाला मम्मीने. आणि वाजल्यात 11:30. कांदे पोहे मस्त केलेत, शेंगदाणे वगैरे टाकलेत मस्त पैकी. खाऊन घेऊ, मग भेटतो तुम्हाला. गाईज पोचलोय विजय डिजिटलमध्ये.
पिंक कलर, पिंक कलर 1 घंटे में मिले.
कलर कलर चालू आहे आणि इकडे चालू आहे ACची डीलिंग. बघू शकता खूप सारे कूलर वगैरे, फ्रीज, TV वगैरे आलेत. जर कोणाला पाहिजे असेल तर या घेऊन. मोबाईल सुद्धा आहेत, बघू शकता.
नमस्कार.
हाँ, दो ना मुझे कुछ तो फ्री में. कौन सा तो दो इसमें से एक. <laughs>
iPhone 15 Pro Max.
नहीं वो बहुत महंगा है, इसमें से दो, सस्ता वाला दो, फ्री में बोल रहा हूँ मैं. उतना उतना मत दया करो <laughs> 15 प्रो मैक्स के लिए.
नहीं नहीं, फ्री में तो मिलेगा, बट उसके लिए फ़ोन लेना पड़ेगा. फ़ोन के साथ हमारा गिफ्ट फ्री है.
कौन सा लूँ फोन?
कोई भी फ़ोन लो, उसके साथ आप 10,000 का कोई फ़ोन लेते हो, उसमें हमारा गिफ्ट फ्री है.
हाँ तो मोबाइल में मोबाइल देगा फ्री? मोबाइल में मोबाइल फ्री देगा?
नहीं नहीं, गिफ्ट में आपको नेक बैंड है, बैग है, स्मार्ट वॉच है.
नहीं, मेरे को मोबाइल चाहिए, कुछ ऑफर निकाल ना मोबाइल के लिए.
मोबाइल पे ही ऑफर है, कोई भी मोबाइल.
मोबाइल अच्छा, मतलब अच्छा वाला बड़ा मोबाइल लिया, बड़ा प्राइस वाला, तो उसमें छोटा मोबाइल देना चाहिए ना.
नहीं, ऐसा कुछ नहीं है, लेकिन छोटे मोबाइल का दाम दे सकता हूँ. क्रेडिट कार्ड लेके आओ, अच्छा खासा डिस्काउंट दे दूंगा.
<laughs> क्रेडिट कार्ड नहीं, क्रेडिट कार्ड वो मोबाइल दो, 13 14 जो भी रहेगा
अभी क्रेडिट कार्ड पे 3-3 हज़ार का ऑफर मिलेगा तो फिर वो छोटा वाला बटन का मोबाइल 1000 रुपये में आएगा. 2000 का प्रॉफिट, 1000 रुपये बटन वाला मोबाइल ले लो.
वो तो आता है.
सही में रिकॉर्डिंग कर रहे हो ऐसी है ये ब्लॉग वाले बंदे
मोबाइल का देखो ना, कुछ ऐसा जुगाड़ लगाओ ना कुछ का नया मोबाइल का.
ब्लॉग.
तर काही ACची डील झालेली आहे, जेवढी प्राइस होती तेवढ्यामध्ये फिटिंग चार्जेस अलग आहेत. आता निघालो डायरेक्ट शिवकरला जायला. आता बघू जर रस्त्यामध्ये काही दाखवायला भेटलं तर दाखवेन, नाहीतर मग डायरेक्ट गावामध्ये पोचल्यावर.
जस्ट पोचलोय मस्तपैकी shivkar गावामध्ये आणि बसलोय. ती काय बाहेर यायला मागत नाही. भाऊ आलं का दाखवतो तुम्हाला आम्ही कशासाठी आलोय आणि काय काम आहे. झाला तर सक्सेस नक्कीच दाखवू. तोपर्यंत वेट अँड वॉच, म्हणजे स्टे ट्यून राहा, फक्त बघत राहा काय काय होतं ते. काहीच बघू शकता शेवग्याच्या शेंगा किती वेस्ट गेल्यात, सर्व सुकल्यात, म्हणजे बी बी झाले तयार आहे बघा. ओल्या ओल्या पण तेवढ्याच आहेत आणि सुक्या पण तेवढ्या, कारण सुक्या जास्त आहेत. सर्वच म्हणजे ह्याच्या शेंगा सुकल्यात. हे बघा इथं आहे समोर, त्याच्या पण बघा नुसत्या सुकल्यात शेंगा. आणि समोर बदकं आल्यात, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे गाडीच्या मागे बदकं आहेत तीन, हे बघा समोरच. गाईज फायनली निघालो आम्ही आता शेतावर जायला. कशाला चाललोय ते मगासपासून सांगितलं नाही, बाबा आंबे पाडायचे म्हणून आम्ही तेवढ्या लांबून इथं आलोय. सगळे चालले तीन गाड्या घेऊन. आणि पिंका आता शिकताय गाडी, गाडी शिकताय तर बघू दाखवतो जर चालवत असेल ना तिथं शेतावरच गाडी ठेवते पण. चला आता तिकडे जाऊनच भेटतो. फायनली आम्ही शेतात पोचलेलो आहे. आणि बघा दीदी, काय दीदी हाय कर, हाय कर, हाय कर दीदी, हे दीदी हाय कर.
हाय, आम्हाला आमचं शेत दाखवायला आणलंय.
<laughs> मला शेत दाखवायला आणले, कधी आलो नव्हतं शेतामध्ये. आणि ऊन पण एकदम कडक आहे, कडक. सर्वजण चालत, बघू कोणत्या कोपऱ्यात नेतात, दाखवतो तुम्हाला मी. आणि दीदी रुसले माझ्यावर, नुसती घाबरते आज ना दीदी.
चार गोला आजचा.
चढ तू, चढतं का तू, चढतं का? ऐ तू चढतं, चढ
मी नाही बाबा, चार गोला आज.
मग, चल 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 चढ,
मला वाटलं मामा मी नाही असतो तर चढला असता.
हे चढ ना, चढ.
मला नाही येत चढता.
हा मग मग काला बोलतोस तू?
तुम्ही चढा ना.
हो हो आम्हाला नको, कशाला पाय मांड्या घस पडत ते. नाही बघा हे एक भेटलंय पण सात गेले कामातून गेले आणि आंबा पाडतात बघू शकता. हे बघा पोचलंय बागामध्ये, कोणतरी पाडले होते घरातल्यांनीच कोणी, त्याच्यामुळं. आणि इकडे मारतात काठी मस्त पैकी. आणि पिकलेला आंबा नाहीत वाटतं. काय ताडकोले सगळी जण बघा कशी चाललेत शेता शेता बांधावरून, शेताचे बांधावरून. किती आतमध्ये अजून आपल्याला पण माहित नाही. दीदी दीदी रोसले नुसते, नुसते फुगले दीदी. हे बघा आंबा किती हाताखाली, किती आंबे आहेत बघा. दाखवतो तुम्हाला समोर जाऊन. हे बघा, दिसतं का तुम्हाला? हाताखालचे आंबे, हाताखालचे आंबे.
हे बघ जवळ जवळ धान्य.
कलमी आंबा आहे वाटतं तो.
यो 2 वर्षांना आंबा येतो आमचे.
हलू हलू हलू.
हा.
आणि गाईच एक आंबा पाडलाय, बघू कसा लागतं. वास मस्त आहे याचा. मला तर वाटतं बाटा नाही याच्यामध्ये. हे बाटा नाही याच्यामध्ये, नाही बाटा.
आहे. नाही नाही, अजून नाही नंतर. मोठं होता आणि आंबा.
किडले हो पूर्ण. एक साईड चांगला आहे.
तो बघ मामा तोडते, बघ घे.
हेच बघू शकता भाऊ चढल्या वरती.
ओ तुमच्या झाडावर हात ना ते तोडा ना.
<laughs> टाका टाका टाका.
तसं नको, हे यायला पाहिजे ना लोणच्याला.
मस्त आंबा पाडतान.
नेलतं ते.
आंब्यांचा जुगाड चालू आहे.
लयलाच ना हे बघ मोन्या, टाका मला ना लांब उडतो एवढंच.
अख्खी.
हे बघा जाचा तो तीन सगळेच आंब्यावर चढल्यान.
कात्री निघणार 100%.
आंबा जाम मोठा आहे.
तो पडला ओ, नीट फेका ना.
ते खाली गेलं बघ, दोन गेल्या, दोन दोन गेल्या तिथं.
ए दादा नको ना.
हा हा ये बघ कुठे चढले.
ए
तो पोरा गेला बरोबर.
आणि आंबे बघा किती आहेत, भरले पूर्ण.
ए बाप्पा, आंबा धर.
एक टाक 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 टाक. अन्ना शिवाजी.
नको दादा.
टाक टाक टाक.
काकीचा पदर बसतोय.
धर. टाक पटक्यान. अरे बाय, ते पायशी किती आहे बघ.
पाशी.
हे बघ, हे बघ.
पप्पा मारला नाही. भाऊ इथलं तोडा ना, हे बघा ना जवळच.
कोणाला पाहिजे मग? खालचं खालचं तोडायला पाहिजे होतं.
हे तुम्हाला काही लोणच्याला घेतलंस का?
कसे कॅच चालू आहे वरतून खाली. हे बघ
हे बघ,
तो बघ
इथं आहे.
तिथे दे, तिथे दे, बघ तिथे दे, घे बघ.
सार्थक, तुला घेऊ मी?
टाक.
तुला घेऊ काय?
दीदी काय करते? किती आंबे पाडले दीदी? दाखव आंबे किती पाडले, दाखव. बसतील का आता तेवढे? खूप आंबे पाडले खूप. पिंकाने पिशवी भरले आणि दादाने एवढे दुसरं ठेवलं त्यांच्यासाठी. अजून पाडतो उतरतंय. हे बघा किती भरले पूर्ण. डेंजर.
हे याला बाय शटर बघितला कोणाचा?
हे बघा सगळेच आहे ना.
सिद्धूचा.
काहीच निघालो, जाम गरम होतं जाम. घाम पण तेवढा चांगलं. भाऊने तेवढे आंबे चालू आहे. डीमार्टची पिशवी भरले तरी 5-6 किलोची पिशवी आहे. <laughs> निघालो आता. आणि अजून येतात इथून धीरू आणि पूर्ण आंबा भरले. धीरूचा अवतार बघा कसा दिसतोय. अजून किती वेळ लागेल काय माहिती. आता पिशवी चेंज करू, म्हणजे पिशवी एकच आणलेली, ते भाऊंना पाहिजे होते आंबे, त्यांचंच कोण नातेवाईक पिंकांचा. हे बघा.
आता बघ, आता नाव सांगेन.
चल ए चल दीदी.
आता नाव हे साडी माझी नीट नाही गेली मी काय.
बघ कसे आंबे घेऊन चालले बघ. डुगू डुगू ए डुगू डुगू ए डुगू डुगू इकडे बघ, इथं बघ, ए डुगू इथं बघ ना.
कॅप कुठं मी घातली आहे?
आंबे दाखव दोन.
काका काका ना काकाच्या पोराला झोपते दाब ये इथं.
ए दीदी आंबे दाखव दोन. ए दोन आंबे दाखव. असं फिर, गोल फिर ना. बघ किती नखरं करतो बघ, फिरत नाही. हा दाखव ना. होय हलू हलू. होय दाखव आंबे, दाखव दोन दोन आंबे दाखव. असे वरती कर, वरती कर ना.
आणि ती ए आविरा काय करते?
हाय हाय तू वरती कर. आंबे दाखव, असे कर असे.
झोपले?
हा कसे वाटतात आंबे? भारी ना? खाल्लं तू? नाही खाल्लं.
केस कापते.
आंबे वगैरे भरून निघालो आणि आता आलोय रुपाली टॉकीजवळ. ओम साई म्युझिकल बँडचा काहीतरी धीरज गेलाय त्यांच्या बँडसाठी काहीतरी स्टिक वगैरे घ्यायला. बघू तुम्हाला दाखवतो अजून किती वेळ लागतो. आणि धीरजनी इथूनच कपडे आणलेले, हर्षद म्हात्रे HM collection आहे बघ इथून. मला आवडलेले खूप, पण आता मला कपडे नाही घ्यायचे आणि कपडे घेतले. आता इथून घेऊ स्टिक, ताशाचे वगैरे काय पाहिजे ते, आणि मग डायरेक्ट घरी निघू. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो आंबे कुठे ठेवलेत आणि किती आंबे पाडलेत ते. काहीच फायनली पोचलो, ज्यूस वगैरे घेतलं आणि एवढे आंबे अजून तेवढेच पिशवी भरून धीरजने आतमध्ये दाखवतो तुम्हाला काय आंब्यांची साईज होती. फायनली तुम्हाला दाखवतो आंबे किती आणलेत. 10-15 किलोच्या वरती आहेत. ही एक पिशवी भरले, एक पिशवी पूर्ण डिक्की भरलेली, एवढे आंबे होते. आता जेव्हा मम्मी हे करेल ना तेव्हा दाखवतो तुम्हाला. मम्मीनी काय आंब्याचं काही केलं नाही, तसेच आंबे पिशवीमध्ये. आता निघालो तुषारचे इथे, काय तर तुषारला एडिटिंगचा प्रॉब्लेम झालाय, काय माहिती काय करतोय, मलाच नाही कळत काय करतोय. याला एवढं शिकून पण जाऊ दे, चला बघू आता काय झालं. त्याची व्हिडिओ काय रोटेट नाही होत, दाखवतो तुम्हाला. आणि मम्मी I think उद्याच हे करणार आहे आंब्यांचा. आणि यांना काहीतरी ऑर्डर वगैरे काही भेटलंय बघा. मशीन खोलले पूर्ण, कलरिंग चालू आहे मशीनला, कलर करताय. ब्लॅकची रेड केली. छोटे बँजोवाले आहेत ना, वरचा कवर रेड केला होता, ब्लॅक असेल ना कलर, त्यांचं ते करून घेतील. बघू दाखवतो तुम्हाला काय. आणि आंब्याचा लोणचा काय बनवायचा असेल ना तर जर जमलं तर नक्की दाखवेल. मला नाही वाटत मम्मी लोणचा बनवेल. आणि आंबे आंबट पण नाहीत, मी खाल्ले मगाशी. तर काही नाही, त्याला एडिटिंगचं जे पाहिजे होतं ते करून दिलं. म्हणजे तो सुद्धा आंबे पाडायला गेला होता त्यांच्या शेतावर, डायरेक्ट उत्तर शिवगावामध्ये त्यांचं शेत आहे ना, तिथे गेलो होता. आणि आम्ही गेलो होतो पिंकाताईच्या, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी गेलो होतो.
मस्त पाडले आम्ही आंबे आणले, त्यांनी सुद्धा खूप आणलेत आंबे. तरी एक आपला थैला भरून आणले. थैला तुम्हाला समजलं असेल, आगरी बोलला तर त्यांना समजलं असेल थैला काय ते. ते आणले आणि त्याचे आंबे आंबूट आहेत, आमचे आंबे आंबूट नाहीत. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.